गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या पेपरच्या अभ्यासक्रमावर आधारित आपण महत्त्वाच्या योग्य पर्याय निवडा या प्रश्नांचा अभ्यास करीत होतो, सराव करीत होतो. यापूर्वी आपण 55 योग्य पर्याय निवडा प्रश्नांचा सराव केला आहे, अध्ययन केलं आहे. शेवटच्या तासामध्ये जो शेवटचा प्रश्न घेतला होता तो असा होता, रिकामी जागा म्हणजे देशातील दृश्य वस्तूंच्या आयात व निर्यात मूल्याचा ताळेबंद होय. आणि पर्याय होते अ व्यवहारशेष, ब व्यापारशेष, क अनुकूल व्यापारशेष आणि ड प्रतिकूल व्यापारशेष. सुरुवातीला आपण प्रश्न लक्षात घेतला होता की रिकामी जागा म्हणजे देशातील दृश्य वस्तूंच्या आयात व निर्यात मूल्याचा ताळेबंद, म्हणजेच या ठिकाणी वस्तूंच्या आयात व निर्यात मूल्याचा ताळेबंद, यामध्ये सेवांचा समावेश नाही. त्यामुळे नीट लक्षात घ्या की रिकामी जागा म्हणजे देशातील दृश्य वस्तूंच्या आयात व निर्यात मूल्याचा ताळेबंद होय. योग्य उत्तर आहे व्यापारशेष. ब पर्याय व्यापारशेष हा योग्य पर्याय आहे, कारण व्यापारशेष म्हणजे देशातील दृश्य वस्तूंच्या आयात व निर्यात मूल्याचा ताळेबंद होय. आणि अ पर्याय व्यवहारशेष, क पर्याय अनुकूल व्यापारशेष आणि ड पर्याय प्रतिकूल व्यापारशेष हे अ, क आणि ड पर्याय हे अयोग्य पर्याय आहेत. योग्य पर्याय आहे ब व्यापारशेष. तर आजचा पहिला प्रश्न आपण घेऊया.
प्रश्न थोडा मोठा आहे, नीट लक्षात घ्या. जेव्हा एका विशिष्ट कालावधीत एखाद्या देशातील दृश्य वस्तूंच्या निर्यातीचे मूल्य हे त्या देशातील दृश्य वस्तूंच्या आयातीच्या मूल्यापेक्षा अधिक असते, तेव्हा त्यास रिकामी जागा असे म्हणतात. पहा, पुन्हा एकदा दृश्य वस्तूंच्याच बाबतीत प्रश्न विचारला. अदृश्य वस्तू म्हणजे सेवांचा यामध्ये समावेश नाही. आता पुन्हा एकदा प्रश्न लक्षात घ्या. जेव्हा विशिष्ट कालावधीत एखाद्या देशातील दृश्य वस्तूंच्या निर्यातीचे मूल्य हे त्या देशातील दृश्य वस्तूंच्या आयातीच्या मूल्यापेक्षा अधिक असते, तेव्हा त्यास रिकामी जागा असे म्हणतात. म्हणजे या ठिकाणी दृश्य वस्तूच्या निर्यातीचे मूल्य हे आयातीच्या मूल्यापेक्षा जास्त आहे. तर खालीलपैकी कोणता पर्याय हा योग्य पर्याय आहे पहा. अ व्यवहारशेष, ब व्यापारशेष, क अनुकूल व्यापारशेष, ड प्रतिकूल व्यापारशेष. अपर्याय आहे व्यवहारशेष. तर जेव्हा एखाद्या देशातील दृश्य वस्तूच्या निर्यातीचे मूल्य हे त्या देशातील दृश्य वस्तूच्या आयातीच्या मूल्यापेक्षा अधिक असते, तेव्हा त्यास रिकामी जागा असे म्हणतात. तर अपर्याय आहे व्यवहारशेष. प्रश्नामध्ये फक्त दृश्य वस्तू विचारली, दृश्य वस्तूबद्दल प्रश्न दिलेला आहे. व्यवहारशेषामध्ये केवळ दृश्य वस्तूचा समावेश होतो का? नाही, अदृश्य वस्तूंचा सुद्धा व्यवहारशेषात समावेश होतो. म्हणून अपर्याय जो आहे व्यवहारशेष हा अयोग्य पर्याय आहे. दुसरा पर्याय होता व्यापारशेष. आता व्यापारशेष प्रश्नामध्ये केवळ दृश्य वस्तूंबद्दल विचारले, त्यामुळे व्यापारशेषाशी संबंधित हा प्रश्न आहे.
परंतु योग्य पर्याय व्यापारशेष आहे का पहा. जेव्हा विशिष्ट कालावधीत एखाद्या देशातील दृश्य वस्तूंच्या निर्यातीचे मूल्य हे त्या देशातील दृश्य वस्तूंच्या आयातीच्या मूल्यापेक्षा अधिक असते तेव्हा त्यास रिकामी जागा असे म्हणतात. व्यापारशेष ब पर्याय होता, हा सुद्धा अयोग्य पर्याय आहे. मग आता क पर्याय आहे अनुकूल व्यापारशेष. अनुकूल व्यापारशेष तर जेव्हा विशिष्ट कालावधीत एखाद्या देशातील दृश्य वस्तूंच्या निर्यातीचे मूल्य हे त्या देशातील दृश्य वस्तूंच्या आयातीच्या मूल्यापेक्षा अधिक असते तेव्हा त्यास रिकामी जागा असे म्हणतात, त्यास अनुकूल व्यापारशेष असे म्हणतात. कारण निर्यातीचं मूल्य, दृश्य वस्तूंच्या निर्यातीचं मूल्य अधिक आहे, दृश्य वस्तूंच्या आयातीचं मूल्य कमी आहे, म्हणजेच आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये तुम्हाला लाभ होत आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या व्यापार स्थितीला, दृश्य वस्तूंच्या आयात व निर्यातीच्या स्थितीला अनुकूल व्यापारशेष असे म्हणतात. म्हणून क पर्याय हा योग्य पर्याय आहे. ड पर्याय होता प्रतिकूल व्यापारशेष. या ठिकाणी प्रतिकूल व्यापारशेष नाही तर अनुकूल व्यापारशेष आहे, कारण निर्यातीचं मूल्य हे जास्त आहे, आयातीचं मूल्य कमी आहे. म्हणून त्या विशिष्ट देशाच्या दृष्टिकोनातून अशी निर्यात आणि आयात स्थिती ही अनुकूल व्यापारशेषाची स्थिती असते. म्हणून योग्य पर्याय आहे क, अनुकूल व्यापारशेष. असाच प्रश्न थोडासा फिरून पुढचा विचारलेला आहे, तर तो प्रश्न पाहूया. जेव्हा विशिष्ट कालावधीत, पुढचा प्रश्न आहे क्वेश्चन नंबर 57, जेव्हा विशिष्ट कालावधीत एखाद्या देशातील दृश्य वस्तूंच्या निर्यातीचे मूल्य हे त्या देशातील दृश्य वस्तूंच्या आयातीच्या मूल्यापेक्षा कमी असते तेव्हा त्यास रिकामी जागा असे म्हणतात. पहा क्वेश्चन नंबर 56 आणि क्वेश्चन नंबर 57 फक्त एका शब्दाचा फरक आहे.
पूर्वीच्या प्रश्नामध्ये अधिक शब्द वापरलेला होता आणि या ठिकाणी कमी शब्द वापरलेला आहे. एक शब्द बदलल्यामुळे योग्य पर्याय हा बदलतो. प्रश्न काय आहे पहा. जेव्हा विशिष्ट कालावधीत एखाद्या देशातील दृश्य वस्तूच्या निर्यातीचे मूल्य हे त्या देशातील दृश्य वस्तूंच्या आयातीच्या मूल्यापेक्षा कमी असते, तेव्हा त्यास रिकामी जागा असे म्हणतात. अ व्यवहारशेष, ब व्यापारशेष, क अनुकूल व्यापारशेष आणि ड प्रतिकूल व्यापारशेष. तर सांगा, अ व्यवहारशेष व्यवहारशेषाशी संबंधित आहे का हा प्रश्न नाही, कारण इथं केवळ दृश्य वस्तूंच्या निर्यातीचे मूल्य आणि दृश्य वस्तूंच्या आयातीचे मूल्य यांची तुलना केलेली आहे. त्यामुळं व्यवहारशेषाशी संबंधित हा प्रश्न नाही, म्हणून अ व्यवहारशेष हा पर्याय अयोग्य आहे. राहिला पुढचा प्रश्न ब व्यापारशेष. हा प्रश्न व्यापारशेषाशी संबंधित आहे, पण ब पर्याय व्यापारशेष हा सुद्धा योग्य पर्याय नाही. क पर्याय आहे अनुकूल व्यापारशेष, तर अनुकूल व्यापारशेष सुद्धा नाही. पूर्वीच्या प्रश्नामध्ये अनुकूल व्यापारशेष होता, या प्रश्नामध्ये अनुकूल व्यापारशेष नाही, कारण दृश्य वस्तूच्या निर्यातीचे मूल्य हे दृश्य वस्तूच्या आयातीच्या मूल्यापेक्षा कमी आहे, त्यामुळे या ठिकाणी अनुकूल व्यापारशेष नाही, म्हणून क पर्याय सुद्धा अयोग्य आहे. आणि पुढचा पर्याय होता प्रतिकूल व्यापारशेष, ड पर्याय प्रतिकूल व्यापारशेष. तर ड पर्याय प्रतिकूल व्यापारशेष हा पर्याय योग्य पर्याय आहे, कारण या ठिकाणी प्रतिकूल व्यापारशेष आहे, कारण दृश्य वस्तूच्या निर्यातीचे मूल्य हे दृश्य वस्तूच्या आयातीच्या मूल्यापेक्षा कमी आहे, म्हणजे निर्यात कमी मूल्याची आहे आणि आयात जास्त मूल्याची आहे, म्हणजेच या ठिकाणी आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये तूट निर्माण होत आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापार हा प्रतिकूल व्यापारशेष आहे, म्हणून ड पर्याय हा योग्य पर्याय आहे. तर अपर्याय व्यापारशेष, अपर्याय व्यवहारशेष, ब पर्याय व्यापारशेष आणि क पर्याय अनुकूल व्यापारशेष हे तीनही पर्याय अयोग्य आहेत. योग्य पर्याय आहे ड प्रतिकूल व्यापारशेष. पुढचा प्रश्न घेऊया.
देशातील दृश्य व अदृश्य वस्तूंच्या आयात व निर्यात मूल्याचा ताळेबंद म्हणजे रिकामी जागा होय. पहा, या ठिकाणी सरळ सरळ एक व्याख्या दिलेली आहे आणि त्या व्याख्येला काय म्हणतात तो शब्द त्या ठिकाणी वगळलेला आहे, त्या ठिकाणी रिकामी जागा दिलेली आहे. प्रश्न छोटा आहे, देशातील दृश्य व अदृश्य वस्तूंच्या आयात व निर्यात मूल्याचा ताळेबंद म्हणजे रिकामी जागा होय. दृश्य आणि अदृश्य वस्तू म्हणजे सेवा. दृश्य वस्तू आणि अदृश्य वस्तू म्हणजे सेवा यांच्या आयात व निर्यात मूल्याचा ताळेबंद म्हणजे रिकामी जागा होय. पर्याय अ आहे व्यवहारशेष, पर्याय ब आहे व्यापारशेष, पर्याय क आहे अनुकूल व्यापारशेष आणि पर्याय ड आहे प्रतिकूल व्यापारशेष. प्रश्न व्यवहारशेषाशी संबंधित आहे का व्यापारशेषाशी संबंधित आहे हे अगोदर ओळखा. देशातील दृश्य व अदृश्य वस्तूंच्या, दृश्य आणि अदृश्य वस्तू आल्या म्हणजेच प्रश्न हा व्यवहारशेषाशी संबंधित आहे, म्हणून अपर्याय व्यवहारशेष हा योग्य आहे का हे आपण पाहूया. देशातील दृश्य व अदृश्य वस्तूंच्या आयात व निर्यात मूल्याचा ताळेबंद म्हणजे रिकामी जागा होय, अव्यवहारशेष. अपर्याय हा योग्य पर्याय आहे. ब पर्याय होता व्यापारशेष. हा प्रश्न व्यापारशेषाशी संबंधित नाही म्हणून ब पर्याय अयोग्य आहे. आणि क पर्याय होता अनुकूल व्यापारशेष, ड पर्याय होता प्रतिकूल व्यापारशेष. हा प्रश्न व्यापारशेषाशी संबंधित नसल्यामुळे क पर्याय, ड पर्याय हे सुद्धा अयोग्य पर्याय आहेत. म्हणजे व्यापारशेषाशी संबंधित असलेले जे पर्याय दिलेले आहेत ब, क आणि ड हे तीनही पर्याय अयोग्य पर्याय आहेत. योग्य पर्याय आहे अ व्यवहारशेष. तर पुढचा प्रश्न घेऊया. क्वेश्चन नंबर 60. देशातील वस्तू व सेवांच्या आयात व निर्यात मूल्यात जेव्हा फरक असतो तेव्हा त्यास व्यवहारशेषातील रिकामी जागा असे म्हणतात. देशातील वस्तू व सेवांच्या आयात व निर्यात मूल्यात जेव्हा फरक असतो तेव्हा त्यास व्यवहारशेषातील रिकामी जागा असे म्हणतात. काय म्हणतात? अ असंतुलन, ब संतुलन, क अ व ब दोन्ही बरोबर आणि ड आहे अ व ब दोन्ही चूक. तर देशातील वस्तू व सेवांच्या आयात व निर्यात मूल्यात जेव्हा फरक असतो तेव्हा त्यास व्यवहार शेषातील असंतुलन असे म्हणतात, कारण व्यवहार शेष हा संतुलित नाही. म्हणजे आयात आणि निर्यात, वस्तू व सेवांच्या आयात आणि निर्यात मूल्यात फरक आहे, म्हणजेच व्यवहार शेष हा असंतुलित आहे असं म्हटलं जाते. म्हणून अ पर्याय असंतुलित हा योग्य पर्याय आहे, ब पर्याय संतुलित, क पर्याय अ व ब दोन्ही बरोबर आणि ड पर्याय अ व ब दोन्ही चूक. हे तीनही पर्याय ब, क आणि ड हे अयोग्य पर्याय आहेत. योग्य पर्याय आहे अ, असंतुलन. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र हो आपण थांबूया. पुढच्या तासाला पुन्हा भेटूया. धन्यवाद.